सर्वांना नमस्कार. मी किरण प्रकाश महाडिक, राहणार दापोली. मला वयाच्या एकोणीसव्या वर्षापासून जो वात दोष आहे, आपल्या मानवी शरीरामध्ये जे त्रिदोष आहेत, वात, पित्त आणि कफ, त्याच्यामधला वात प्रदोष जो दोष आहे त्याच्याने मी खूप ग्रस्त झालो होतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मला अजिबात ह्याची कल्पना नव्हती. मी भरपूर डॉक्टर केले. मी केमसारख्या दवाखान्यामध्ये, जे जे सायन हॉस्पिटल ह्या गोष्टीमध्ये मी ट्रीटमेंट करत होतो ह्या हॉस्पिटलला.
सांध्यामध्ये काय व्हायचं? सांध्यांचं काय व्हायचं?
आणि माझा मला पूर्ण माझे दोन्ही पाय दोन्ही पाय मला पूर्ण लॉक झाले होते, चालता येत नव्हतं आणि कंबरसुद्धा लॉक झाली होती. असं वाटत होतं की कमरेमध्ये काहीतरी अडकलं आहे आणि त्याच्यामुळे मला व्यवस्थित चालता येत नव्हतं. माझे दोन्ही पाय, दोन्ही हात, कंबर हे पूर्ण जॉईंट जे आहे ते सगळे माझे लॉक झालं होतं. डॉक्टरने मला, मी डॉक्टर रानडे सर रा महाडला इथे सुद्धा ट्रीटमेंट केली होती. मोठमोठ्या एम डी एम एस अशा मोठमोठ्या डॉक्टरांकडे मी ट्रीटमेंट केली की जेणेकरून मला बरं वाटायला पाहिजे. पण तात्पुरतं फक्त पेनकिलरचं इंजेक्शन, इंडोमेथॅसिन, इंडोसिड, डायक्लो ह्या इंजेक्शन दिल्याच्यानंतर तात्पुरतं बरं वाटायचं. पण आतमध्ये जो काही जे सगळं लपलेलं होतं, दडलंय, त्याने कुणीच बाहेर हे काढलेलं नाही. आणि अक्षरशः मी वैतागलो आणि अशा अवस्थेमध्ये मी खूप नैराश्य झालो होतो. जीवन संपून संपूनच माझं गेलं अशा प्रकारे माझं वातावरण घरातलं झालं होतं. आणि त्यावेळेस मला आमच्या ऑफिसमधील आमचे अधिकारी डॉक्टर दिलीप सुधाकर पाटील सर यांनी मला एक मला सांगितलं की किरण, एक काम कर तू तू doctor Sameer Paranjpe sir, Kherdi Vedamrut clinic सरांना जाऊन भेट तू, शंभर टक्के तुला ह्याच्यातून ते बाहेर काढतील. आणि मी doctor Sameer Paranjpe sir doctor साहेबांकडे आलो. सरांनी मला पहिल्यांदा पाहता क्षणीच बघितलं की अरे एवढ्या कमी वयामध्ये ह्याला हा त्रास आहे. सरांनी पूर्ण माझी हिस्ट्री जाणून घेतली, अनुवंशिक कुणाला आहे का आजार, त्याच्यानंतरला तुला मला काय वाटतंय हे विचारलं. माझा एक्सरा होता तो मी दाखवला, कमरेचा, पायाचा वगैरे. सरांनी त्याचं परीक्षण अगदी व्यवस्थित करून त्याच्यानंतरला त्यांच्याकडे जे काही ट्रीटमेंट होत्या आयुर्वेदाच्या वे ज्या वाताच्या, त्या वाताची ट्रीटमेंट माझ्यावर सुरू केली. त्याच्यामध्ये माझ्या पूर्ण अंगाला तेल लावून त्या चांगलं मला अंगाला स्वेद दिला, पूर्ण अंग माझं शेकवलं. त्याच्यानंतरला मला बस्ती दिली, नंतरला माझ्या अंगामध्ये तेल जिरवलं आणि ह्या गोष्टी माझ्या रेग्युलर चालू होत्या. जवळजवळ चांगल्या पाच ते सहा दिवस झाल्याच्या नंतरला मी आलटून पलटून महिन्यांनी सरांकडे येत होतो. ह्या गोष्टी सगळ्या सुरू केल्या आणि मी ह्या मोठ्या व्याधीतून, या वातातून जे काही मला चालता येत नव्हतं ह्याच्यातून मी बरा झालो. माझी कंबर चांगली झाली, मला चालता येत होतं, मला अजीर्णाचा त्रास नव्हता आणि मी व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी माझ्या सुरू केल्या. तर अशा प्रकारे मला ह्या वातात वात दोष आहे ह्याच्यातून सरांनी बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतरला थोड्या दिवसांनी माझं माझी चूक झाली की माझं दुर्लक्ष झालं माझ्या प्रकृतीकडे. कारण माणसाचं कसं आहे, बरं झालं, ठणठणीत वाटलं की चला देव्या सोडून, आता वाटतंय मला बरं, आता पुढचं पुढं बघूया. त्या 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 ह्याच्यामध्ये मी राहिल्यामुळं मला आणखीन तो त्रास वाढत गेला. आणि त्याच्यानंतरला दोन ते तीन वर्षांनी मी पुन्हा सरांना फोन केला, सर मला बरं वाटत नाही. परंतु सरांनी एक शब्दांनी सुद्धा मला कधी बोललं नाही बोलले नाही की तू तीन वर्ष आलाच नाही आणि आता तू मला फोन करतोयस. कारण कसं आहे, चिकित्सा करत असताना तो जो पेशंट असेल त्या पेशंटने सुद्धा यायला पाहिजे, मला बरं वाटतंय की नाही बरं वाटतंय. सरांनी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संकोच न बाळगता मला परत पुन्हा अगदी आयुर्वेदाची जी काही वातदोषाची ट्रीटमेंट सुरू केली आणि त्या ट्रीटमेंटने मला पुन्हा म्हणजे तेल लावणं, तेल जिरवणं, बस्ती देणं, मला पथ्य, कुठल्या ऋतूमध्ये काय खायला पाहिजे, काय प्यायला पाहिजे, ह्या सगळा माझा आहार विहार, माझी दिनचर्या ठरवून दिली. आणि अशा प्रकारे मला खूप चांगल्या प्रकारे बरं वाटायला लागलं आणि मी खूप चांगल्या प्रकारे जीवन जगतोय. हाच त्रास माझ्या बहिणीला सुद्धा, धाकटी बहीण आहे तिला सुद्धा हाच त्रास आहे, ती सुद्धा अतिशय व्याकुळ झालेली, कारण ती तिचं वय जवळ एकवीस बावीस वर्ष, माझ्यापेक्षा ती लहान आहे, एकवीस बावीस वर्ष, तिला सुद्धा हाच आजार सेम, दोन्ही पाय लॉक, दोन्ही खा दोन्ही हात लॉक, पूर्ण सांधे वगैरे दुखणार आणि जेवू शकत नाही आणि इतकं पेन असतं की आपण काहीच करू शकत नाही. असं वाटतं की मला काहीतरी तुम्ही द्या याच याच्यावर आणि मला याच्यातून बाहेर काढा. आणि हे आम्हा दोघा भावंडांना याच्यातून बाहेर काढणारा आमचा, मगाशी मी वारंवार उल्लेख करतोय की देतो तो देव परमेश्वराच्या रूपाने आम्हाला डॉक्टर समीर परांजपे सर भेटले आणि प समीर परांजपे सरांनी आम्हाला याच्यातून दोन्ही भावंडांना बाहेर काढलं. आज आम्ही दोन्ही भावंड, भले हा वातदोष आम्हाला त्रास आहे, परंतु सरांनी दिलेला जो काही दिनचर्या आहे, नित्यक्रम आहे, जे काही आयुर्वेदाच्या अभयंग आहे, तेल लावणं आहे, जिरवणं आहे, बस्ती घेणं आहे, यासारखे आम्ही उपचार करून खूप आम्ही चांगल्या प्रकारे आमचं दोघांचं जीवनमान खूप चांगलं व्यतीत करतोय. खूप चांगल्या प्रकारे आम्ही जीवन आमचं जगतोय. आणि आपण सर्वांनी ह्या ट्रीटमेंटचा जी काही पंचकर्म आहे त्याचा अवश्य जरूर लाभ घ्यावा आणि आपल्याला जे काही व्याधी आहेत, पीडा आहे, त्याच्यापासून आपण शंभर टक्के नाही एकशे एक टक्के मुक्त व्हाल. कारण सरांची सरांचं जे बोलणं आहे ते खूप माणुसकी त्याच्यामध्ये दडलेली आहे, खूप प्रेमाने बोलणं त्यांचं आहे आणि त्याच्याबरोबरच जी ट्रीटमेंट करण्याची पद्धत आहे ती अफलातून अप्रतिम आहे. आणि ह्या सर्वांचं आणि सरांचं घरातलं वातावरणसुद्धा, मॅडम आहेत, सरांचे बाबा आहेत, बंधू आहेत, त्या सगळ्यांचं वातावरण आणि प्रशस्त असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे हा हा जो खेर्डी श्रीवल्लभ आयुर्वेदाश्रम आहे, हा निसर्गाच्या सानिध्यात असणारा हा आयुर्वेदाश्रम आहे. तर मी आपणा सर्वांना जे जे काही माझा व्हिडिओ बघतायत आपल्याला आवर्जून मी सांगेन की ज्यांना ज्यांना कुणाला हा त्रास जाणवतोय तर त्यांनी ह्या त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. आपला वेळ आणि आपला पैसा वाया घालू नका. जीवन हे बहु बहुमूल्य असं जीवन हे परमेश्वराची आपल्याला निसर्गाची देणगी आहे, हे पुन्हा जीवन आपल्याला मिळणार नाही. आणि या त्रासातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर जरूर तुम्ही या ट्रीटमेंटचा उपयोग करा आणि शंभर टक्के श्री वल्लभ आयुर्वेदाश्रम खेर्डी दापोली येथे जरूर येऊन डॉक्टर समीर परांजपे सरांचा सल्ला घ्या सल्ला घ्या आणि आपल्या ह्या व्याधीतून आपण बाहेर पडा. नक्कीच तुम्हाला तुमचं भावी भावी आयुष्य खूप चांगल्याने चांगल्याने जगता येईल अशी मी आपणास सदिच्छा बाळगतो आणि माझे मी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.